ओबीसी मधला तोतिया प्राध्यापक, त्याला कोणताही सेट न करता स्वतः स्वयंघोषित ओबीसी नेता मिरवणारा, स्वतः ओबीसी नेता म्हणतो, त्यानं काल परवा जे चुकीचं विधान केलं त्याचा सर्वप्रथम मराठा महासंघाच्या वतीनं आम्ही निषेध करतो. आणि आज त्यानं जे सांगितलं की तुमच्या काही मुली असतील तर सांगा, माझं म्हणणं एवढंच आहे, आमच्याकडे तर मुलं सक्षम आहे, मुलं भरपूर आहे, परंतु ओबीसीचा नेता तू म्हणतो, ओबीसी मध्ये अनेक जाती आहे, भटके विमुक्त जाती आहे, परत आमचा मुस्लिम बांधव सुद्धा ओबीसी मध्ये येतो, तर तुझी बहीण किंवा मुलगी असन ते एखाद्या मुस्लिम बांधवाला दे ना, ते पण ओबीसी मध्ये येते. आणि ज्या नाही तर मग भटके विमुक्त उच्च शिक्षित चांगला निर्व्यसनी आमचा ओबीसी मधला मुस्लिम बांधव, भटके विमुक्त बांधव, त्याला तुझी मुलगी दे, लग्नाचा खर्च पूर्ण आम्ही आमच्या मराठा महासंघाच्या अकाउंटमधून उचलायला तयार आहे.
यांनी मराठा समाजाबद्दल, मराठा समाजातील महिलांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. अ, तुमचा इशारा काय असणार?
सर्वात अगोदर त्या लक्ष्मण हाक्या आणि बोक्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सर्वात अगोदर तो जो ओबीसी स्वतःला म्हणतो बोगस, स्वतःला स्वतःचा ओबीसी नेता मानतो, तो त्याला कुठल्याच ओबीसी समाजातले नेते त्याला नेते मानत नाही. समाजा समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम तो हाक्या आणि बोक्या करतोय. त्याच्यामुळे ज्या समाजामध्ये तो जन्माला आला त्या समाजातीलही लोक त्याला ओबीसी नेता मानत नाही आणि तो स्वतःला काय ओबीसी ओबीसीचा नेता म्हणतो. म्हणून जेवढेही ओबीसी समाज आहे ते सगळे हुशार झालेले आहे आणि त्यांना सगळ्यांना माहिती आहे की हा फक्त याचं राजकीय पोट भरण्यासाठी हा फक्त त्या समाजाचा वापर करतो आणि सर्व समाज गुन्हा गोविंदांना नांदतोय. कुठल्याही समाजाचा कुठलाही दोष नाहीये, पण तो हा हरामखोर याच्यामुळे त्याच्या जाती जातीमध्ये तेढ निर्माणाचं काम करतोय. त्याच्यामुळे त्याला आम्ही एक इशारा देतोय की जालना शहरामधून त्याला इशारा आहे की तो जिथे दिसेल तिथे त्याच्या तोंडाला काळं फाटल्याशिवाय राहणार नाही.
हा. दादा, काय सांगणार की लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. मराठा अ, क्रांती मोर्चा, मराठा महासंघ म्हणून तुमचा त्याला इशारा काय असणार?
सर्वप्रथम त्या तोतिया संकरित बेणं असलेलं हाग्याचा आम्ही मराठा महासंघाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी जे काल परवा जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला सांगत असताना तो एका जातीचा नेता नसून ओबीसी समूहाचा नेता असा स्वयंघोषित स्वतः मिरवतो. अशा तोतिया प्राध्यापकाला कुठलाही सेटनेट न करता स्वतः प्राध्यापक लावून मिरवणाऱ्याला माझं आव्हान आहे की बा तुझी एखादी घरात मुलगी असेल, बहीण असेल, तर ओबीसी समाजामध्ये, ओबीसी समूहामध्ये इतक्या जाती आहे, त्या जातीमध्ये भरपूर जे लग्नाचे तरुण बाकी आहे, ज्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, निर्व्यसनी आहे, अशी सुरुवात करायला पाहिजे. त्याचबरोबर ओबीसी मध्ये आमचे मुस्लिम बांधव सुद्धा येतात, त्याची मुलगी बहीण एखाद्या मुस्लिम बांधवाला द्यायला पाहिजे. आम्ही मराठा समाज, आम्हाला छत्रपतींचा वारसा आहे, मोठा भाऊ म्हणून तो वारसा निश्चितपणे जोपासत आम्ही लग्न लावून देऊ, त्याचं आम्ही पुढाकार घेऊ. आणि तेही नसन जमत ओबीसी बांधवामध्ये, ओबीसी बांधव आमचेच आहे, त्यांच्यामध्ये जर मुलं नसेल तर मराठा समाजात तर आमच्याकडे भरपूर शिकले सवारलेले दिसायला स्मार्ट मुलं एकदम प्राध्यापक झालेले, पीएच डी केलेले, तुमचं, अं, काय ते बीपीएड एमपीएड सगळे झालेले, असे अनेक डिग्र्या केलेले, इतके पोरं होत आलेलं आहे, त्याला देऊन टाकू एखादी पोरगी. आणि त्याच्या उपर सांगतो, लग्न केलं जरी असं आमच्या पोरांना, असंही आम्हाला परंपरा आहे, दहा दहा बारा बारा बायका पाच पाच बायका करायची, आणखीन एखादी करून टाकू, तिला चांगलं नांदू, तिला व्यवस्थित ठेवू, तिचा सन्मान आदर सन्मान करू. आणि राहिली गोष्ट दुसरी, आम्हाला संस्कृती दिलेली आहे की कोणत्याही लेकी बाळीला चुकीचं बोलायचं नाही, ते आम्ही आजपर्यंत पाळत आलेलो आहे, इथून पुढेही पाळू. आणि हाक्यानं जे जे भुकणं चालू आहे त्याचं त्यांना बंद करा, नसतं त्याचा नरड्याचा घोट वैचारिक रूपानं वेगवेगळ्या माध्यमातून कसं काय करता येईल ते वेळीच करू ना. हाक्याला जे रसद पुरवणारे काही राजकारणातले हरामखोरे त्यांनी जरा सावध भूमिका घ्या. येणार येणाऱ्या काळात निवडणूक आहे, निवडणुकाच्या अनुषंगाने मुद्दामून त्याला काही गोष्टी पुरवल्या जातात, मताचं विभाजन झालं पाहिजे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खटाटोप चालू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज जालना शहरात सुद्धा काही इकडच्या तिकडच्या पक्षात तोंड मारणारे, आजी माजीच्या मधात दलाली करणारे असे काही कुत्रे, बळजबरी मी हाकेचा माणूस, मी ओबीसी, एकेकाळी म्हणायचं म-, मी हिंदुत्व, एकेकाळी म्हणायचं सेक्युलर, आता ओबीसीचा पुळका अचानक कसं काय आला? जर खरंच आला तर तुमच्या लेकी बाळी द्या ना सगळ्यांना ओबीसी मध्ये, दुसऱ्या जातीचा द्या ना तुम्ही.
एक शेवटचा प्रश्न, Maharashtra त लक्ष्मण हाकेंना फिरू देणार नाही असा इशारा तुम्ही दिलेला आहे.
शंभर टक्के Maharashtra त लक्ष्मण हाकेला फिरू देणार नाही. आम्ही इशारा दिल्यापेक्षा सगळ्या Maharashtra तली हे आता सांगितलं पण संतांची भूमी, इथं चांगले विचार मांडले जातात, वारकरी सुद्धा आहे आणि वारकरी सुद्धा आहे. कोण कोणता वारकरी कुठून कसा निघेल काही सांगता येत नाही, कारण की माणूस माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य आहे हे, जे वक्तव्य माणुसकीला काळे फा-, फासणारच आहे ना.
मला सांगा, आता त्यांनी म्हटलंय की मराठा समाज आता शहाण्णव कोटी राहिला नाही, यावर काय वाटतं?
मराठा समाज पूर्वीपासून आरक्षणामध्ये मराठवाड्यातला मराठा समाज हा निजाम स्टेट असताना या ठिकाणी आलेला आहे आणि निजाम स्टेटमध्ये आंध्र प्रदेशमधून मराठ या मराठवाड्यातील जो मराठा आलेला आहे तो ऑलरेडी ओबीसी मध्ये आणि शहाण्णव कोळीचा प्रश्नच येत नाही, ते तर आहेच, ते काही सांगायची बोलायची ते म्हणायची त्याला गरज नाही आणि त्याच्या म्हणण्यानुसार होणार नाही. कावळ्याच्या शापानं गाय मरत नसती, तो काही म्हणून त्याला काय अर्थ आहे.
की लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय, त्यानंतर तुम्ही इशारा देत त्यांना राज्यात फिरू न देण्याचं सांगितलेलं आहे. काय नेमका इशारा आहे, काय सांगा?
ते संकरित बेन लक्ष्मण हाके त्याचा प्रथमतः जालना मराठा क्रांती मोर्चाच्या सकल मराठा समाज वतीनं जाहीर निषेध करतो आणि या हाकेला आम्ही आज मराठा समाजाच्या वतीनं इशारा देतो की हरामखोरा या हरामखोराला राज्यभरामध्ये मराठा समाज फिरवणार नाही. इतरांच्या माय बहिणीच्या बद्दल जो बोलला त्याचा जाहीर निषेध निषेधपणे आज त्याचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याचा निषेध चालू आहे आणि या राज्यभरात त्याचा त्याचा चक्का जाम त्याला त्याला कुठं फिरू देणार नाही आम्ही मराठा समाजच्या हाकेला.